आणि मग यानंतर अजित पवारांनी थेट या महिला अधिकाऱ्यांना व्हिडिओ कॉल लावला. मित्र हो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे कडक शिस्तीचे, पक्क्या शब्दाचे वगैरे वगैरे सगळं ठीक आहे हो. एखाद्या कुठल्या उद्घाटनाला जरी हे अजित पवार गेले ना तर तिथल्या बारीक सारीक चुका सुद्धा ते दाखवतात आणि मग अधिकारी असो, ठेकेदार असो, त्याला घाम सुटेल अशा पद्धतीच्या धमक्या देतात. ठीक आहे, चुकीचं काम कुणी करू नये आणि कुणी चुकीचं काम केलं तर एखाद्या मंत्र्यांनी अशी कडक भाषा वापरली तरी त्याकडे दुर्लक्ष सुद्धा करता येईल. पण अजित पवार यांनी आता सोलापूर जिल्ह्यातल्या एका महिला पोलीस अधिकाऱ्यांना चक्क दम भरला. कशासाठी? तर त्या महिला अधिकारी आपलं काम नियमाप्रमाणे करीत होत्या आणि त्याचा त्रास अजितदादांच्या या काही लोकांना होत होता. माढा तालुक्यातल्या कुर्डू गावामध्ये बेकायदेशीर मुरमाच्या गाड्या चालवल्या जातात. म्हणजे खरं तर मुरुम काय, वाळू काय, उत्खनन सगळीकडे सुरू असतं, कुणाचंही त्याकडे लक्ष नसतं. बेकायदा मुरुमाचं उत्खनन सुरू असताना या डीवायएसपी अंजली कृष्णा ते सगळं बेकायदेशीर प्रकार रोखण्याचा प्रयत्न करतात आणि मग काही क्षणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा त्यांना फोन येतो, कारवाई थांबवा नाहीतर मी तुमच्यावर ऍक्शन घेईन. <laughs> खरं तर काय झालं होतं बघा, अजित पवार यांच्या पक्षाच्या एका कार्यकर्त्यांनी अजितदादांना फोन लावला आणि त्यांचं बोलणं होत असताना किंवा झालेलं असताना त्यांनी तो फोन म्हणजे अजितदादा बोलत असतानाचा डीवायएसपींच्या हाती दिला. यावेळी फोनवर अजित पवार यांनी स्वतःची ओळख डीसीएम अजित पवार अशी करून देत ही जी काही कारवाई चालू आहे ते थांबवा असे आदेश देऊन टाकले. पण डीवायएसपी अंजली कृष्णा यांनी त्यांना ओळखण्यास नकार दिला. म्हणजे थेट त्यांच्या फोनवर फोन करावा असं त्यांनी अजितदादांना सांगितलं. म्हणजे बघा, खरं तर यात त्यांचं काही चुकलंही नव्हतं हो. अहो, हा एखादा फेक कॉल सुद्धा असू शकतो असं त्यांना वाटलं असेल, किंवा बेकायदेशीर काम होत असताना त्यावर होणारी कारवाई रोखण्याबाबत अजित पवार सांगणार नाहीत असा त्यांचा विश्वास असावा, तसं त्यांना वाटलं असावं कदाचित, अजितदादा शिस्तबद्ध आहेत वगैरे त्यामुळं. पण यावर अजित पवार यांचा राग चक्क अनावर झाला, भलते संतापले अजितदादा. अजितदादांनी डीवायएसपी यांना, म्हणजे एक डीवायएसपी ओळखत नाही म्हणजे काय अजितदादांना, पण माझ्या फोनवर फोन करा म्हटल्यावर अजित पवार तावातावानं म्हणाले, मी तुमच्यावर कारवाई करीन, तुमच्यात इतकी हिंमत आहे का, तुम्ही माझा चेहरा तरी ओळखाल ना. आणि मग यानंतर अजित पवारांनी थेट या महिला अधिकाऱ्यांना व्हिडिओ कॉल लावला.
व्हिडिओ कॉलच्या दरम्यान अजित पवारांनी अधिकाऱ्याला कारवाई थांबवून तहसीलदारांशी बोलण्याचे निर्देश दिले. बघा, हा सगळा गोंधळ जवळपास तीन तास चाललेला होता. डीवायएसपी आणि उपमुख्यमंत्री यांच्यातील संभाषणाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. खरं तर अजितदादांनी हा फोन करण्यापूर्वी उत्खनन करण्याचं जे काही काम चालू आहे ते कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे याची साधी खातरजमा तरी आधी करून घ्यायला हवी होती ना हो. म्हणजे तुमच्या पक्षाचा पदाधिकारी असला की मग त्यांनी काही करावं, तो काही करायला मोकळा, आणि असंच जर व्हायला लागलं तर मग सरकारी अधिकाऱ्यांनी कायद्याची आणि जनतेची कामं कशी करायची? बघा, इथले ग्रामस्थ मात्र सांगत होते की ग्रामपंचायतीची परवानगी घेऊनच उत्खनन करण्यात येत आहे. असेल, बरोबर असेल त्यांचंही कदाचित, पण मग अधिकाऱ्यांनी मागणी केल्यानंतर परवानगीची कागदपत्र दाखवायला नकोत का? अशी कुठलीही कागदपत्र दाखवली गेली नाहीत आणि म्हणून या महिला अधिकाऱ्यांनी कारवाई सुरू केली. आणि मग अजित पवार म्हणतात की कारवाई करायची नाही. मग आता सांगा, यात काय चुकलं हो त्या महिला अधिकाऱ्यांचं? राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत म्हणून त्यांनी केलेल्या बेकायदेशीर कृत्याबाबत सुद्धा अधिकाऱ्यांनी कारवाई करायची नाही का? अहो, अधिकाऱ्यांना अशी दमदाटी करण्यापेक्षा अजितदादांनी तसा एक जी आर शासन निर्णयच काढून टाकावा ना. शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की अजित पवार यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काहीही करू द्या, कुठल्याही अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई करायची नाही. बेकायदेशीर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना रोखलं जाऊ नये, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कडक कारवाई केली जाईल. बस, संपलं. अधिकारी ही कारवाई करणार नाहीत आणि राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना देखील बेकायदेशीर काम करण्याचं अधिकृत लायसन मिळून जाईल ना हो. बघा, राजकारणामध्ये वावरणारे हे जे गुंड असतात ना, त्यांना कुणाचा आणि कशा पद्धतीने आशीर्वाद असतो हे आता वेगळं सांगायची गरज आहे का हो? नाही, म्हणजे तुम्हाला तर सगळं माहितीच आहे, पण तरीही या घटनेच्या अनुषंगानं आपला प्रश्न विचारला. <laughs> तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलवर आपण अजून नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे, विनंती आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.